करा सर्वे करायला पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही सर्व्हे करायला आल्यानंतर ह्या गावात नोटीस द्यायला पाहिजे ते आमच्याकडे दिलेली नाहीये तुम्ही तुम्ही डायरेक्ट सर्व्हे करायला आलात ती तुमची पहिली चुकी आहे गुरचरण हेदुटने गावचे पहिला अधिकार कोणाचा असतो तर ग्रामस्थांचा असतो ना तुम्ही मुंबईचे गिरणी कामगार आणणार आमच्या इथे उरावर बसवणार गुरचरण कोणाचे हेदुटने गावचे हेदुटने गावचा विकासासाठी तुम्ही काय केलं मग भाड्याचा प्रकल्प उभारणार भाडं काय करणार बिल्डिंग बांधणार आणि विकणार त्याचा तुम गा त्यात गावाचा काय विकास गावाच्या विकासासाठी तुम्ही कोणती कामं करणार आहात याचा आलेख द्या तुम्ही आम्हाला त्याच्याबद्दल सांगा तुम्ही समजावून बाबा तुमच्या गावाच्या विकासासाठी आम्ही असे असे कामं करणार आहोत आम्हाला सर्व्हे करणार नाही तुम्हाला आढळण्याचा काही एक उद्देश नाही आहे पण तुम्ही आलात कुठल्या उद्देशाने आलात ते आमच्या गावकऱ्यांना कळावं तर तुमच्या वतीने तुम्ही कोणतरी बोला आज फक्त शासकीय जागा जे आहे त्याचा बॉर्डर फक्त बघण्यासाठी सर्व्हे करण्यासाठी सर्वे सर्व ना सर्व आम्हाला आधी विश्वासात घ्या आमच्याशी काहीतरी बातचीत करा एखादा विकास होत असेल विकास प्रकल्प येत असेल तर आमचा विकासाला विरोध नाही पण गिरणी कामगारांना इथे घर देता आम्हाला घरी इथे कोण देणं गावठाण विस्तार न झाल्यामुळे एका घराची आता चार चार पाच पाच घरं झाली एकाच घरामध्ये पडव्या पडव्या असे कप्पे कप्पे करून राहतात गावठाण विस्तार नसल्यामुळे काही घरं गुरचरणी क्षेत्रामध्ये पण बांधली गेली बाकीच्या गावामधल्या ज्या गुरचरणी होत्या तिथे अनधिकृत बांधकामं झाली बिल्डिंग झाल्या चाली बांधल्या आता आमचे जे काही मागच्या चार पाच टमचे जे सरपंच झाले त्यांनी या गुरचरणीमध्ये कोणत्याही प्रकारचं अनधिकृत बांधकाम करू दिले नाही मग करू दिलं नाही ही आमची चूक झाली का आज पण आमच्या हिदुटने गावामध्ये सत्तर टक्के लोक शेती व्यवसाय करतात शेतीला पूरक दुग्ध व्यवसाय आणि भाजीपाला व्यवसाय चालतो त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरी इथे गाई म्हशी गुरं हे आहेत ही चरण्यासाठी जागा आहे इथे बाजूला एक मोठं मैदान बनवलेलं आहे इथे गावातील आणि पंचक्रोशीतील सर्व खेळाडू इथे खेळतात पोलिस दलातील पण काही इथं प्रशिक्षण घेण्यासाठी त्यांना मैदान इथे येतात दुसरी गोष्ट सार्वजनिक उपयोगासाठी म्हणजे लग्न कार्यासाठी किंवा शासकीय दवाखान्यासाठी किंवा शालेसाठी आम्हाला जागा नाही त्याच्यासाठी ही सार्वजनिक उपयोगासाठी आम्हाला जागा पाहिजे म्हणून आम्ही या जागेमध्ये कुणालाही हस्तांतरित करून दिले नाही याच्या आधी शासनाचे काही प्रोजेक्ट आले त्यावेळेस देखील आम्ही विरोध केला आता शिर्डोनमध्ये पाहता तुम्ही बाकीच्या जमिनीमध्ये ग्रामपंचायतनी प्लॉट पारून दिले की जाताना दिसतात आम्ही तसं काही करू दिले नाही ही आमची चूक झाली का आमच्या या गिरणी कामगारांच्या घरांसाठी शंभर टक्के ग्रामस्थांच्या वतीने शंभर टक्के विरोध आहे जर एवढा कालवाला शासनाला असेल तर आम्हालाच घरे बांधून द्या नाही ते आमची जमीन ना आम्हाला बांधून द्या आम्ही त्याचा स्वीकार करू नंबर आम्ही आता परवा दिवशीच खासदार साहेबांशी बोलणी झाली आताच आमदार साहेबांचा फोन आलेला त्यांच्याशी बोलले तुमच्याशी पण बोलले असं आमदार साहेब मला बोलले नाडाच्या मॅडम आहेत त्यांच्याशी पण बोलले की कोण आहे मॅडमशी बोलले दादा काही असतील तर आपण एक कलेक्टर साहेबांकडे एक संयुक्तिक मिटिंग घ्या त्या मिटिंग मध्ये आमदार आम असतील खासदार असतील आमचे आमचे सर्व ग्रामस्थ असतील आणि त्यामधून आमचं म्हणणं काय निर्णी कामगारांना घर द्यायचं तर आमच्या जागेवर का देतात आम्हाला म्हणणं स्पष्ट करून सांगा त्यावेळेस आमचं म्हणणं ते, ते आपण मांडू इथे येऊन उभाच कायदा व्यवस्थाचा प्रश्न होतो निर्माण पोलीस आहेत मध्ये ग्रामस्थ आहेत आमची जमीन तर आम्ही सोडणार नाही त्याच्या कायदा व्यवस्था सुव्यवस्था न बिघडावी म्हणून आपण एक मध्यस्थी करून एक वरच्या लेवर मिटिंग करा आमदार साहेबांशी आणि खासदार साहेबांशी पण आम्ही तसं बोललो चार लाव तेवीसला आम्ही लेटर दिलेला जिल्हाधिकारी साहेबांना त्याची उस्ती पण आहे आमच्याकडे तर याच्याबद्दल काहीतरी सुनावणी दे आम्हाला विश्वासात घ्या गावकऱ्यांना विश्वासात घ्या तुम्ही हा प्रोजेक्ट कशासाठी करताय गावाच्या विकासासाठी करताय की म्हाडाच्या विकासासाठी करताय कारण म्हाडा काय बिल्डिंग बांधणार आणि विकणार तर गावाचा विकास काय त्याच्यात गावाच्या विकासासाठी तुम्ही काहीतरी करायला पाहिजे ना गावाचा विकास होईल असं काहीतरी करा मोठे कॉलेज बांधा आमची मुलांना कल्याण डोंबिवलीला एवढा लांब जावं लागतं कॉलेजला मोठे कॉलेज बांधा आम काही हरकत नाही त्या गोष्टीला पण गावाच्या विकासाच्या दृष्टीने तुम्ही कामं करा त्याला आमचा विरोध नाही गावकऱ्यांचा कुठे हॉस्पिटल नाही हॉस्पिटलसाठी काही सुविधा करा